नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आदिवासी समुदायाची वैशिष्ट्ये आपण पाहिली, त्यांच्या समस्या पाहिल्या. परंतु समस्या पाहत असताना हे सगळ्यात महत्त्वाचं की आदिवासींचं शोषण नेमकं कोणत्या कारणांच्यामुळे होतं आहे, ती कारणं बघणं अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचं पहिलं कारण आहे की आदिम समाजाच्या खनिज आणि नैसर्गिक संसाधनावर ब्रिटिशांना ताबा हवा होता, म्हणून आदिवासी समुदायाचं शोषण झालं. तर दुसरं कारण आपण असं म्हणू शकतो की काही मिशनऱ्यांना आदिम समाजाचे धर्मांतर करावायचे होते, यामुळे अस्मितेचं संकट निर्माण झालं. नंबर तीन कारण असू शकतं की आदिम जमातीच्या प्रदेशात वैद्यक क्षेत्रातील व्यावसायिक अडते आणि विक्रेत्यांचा प्रवेश झाल्यामुळे आदिम जमाती त्यांच्या पारंपरिक वैद्यकशास्त्राला दुरावल्या, साहजिकच त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या. हे एक महत्त्वाचं कारण. चौथं कारण जर आपण पाहिलं तर आदिम प्रदेशात व्यापार आणि दळणवळणाच्या विकासामुळे या प्रदेशात बाह्य प्रदेशातील बिगर आदिवासी लोकांचा प्रवेश झाला. साहजिकच आदिम समुदाय आणि बिगर आदिवासी यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होऊ लागला. त्याशिवाय पाचवं कारण जर आपण पाहिलं तर औद्योगिक उभारणी आणि धरण बांधणीमुळे आदिम जमातीचे त्यांच्या पारंपरिक मूलस्थानापासून विस्थापन झाले. आणि मग आपण हे जर पाहिलं की आदिम समुदायाचं हे शोषण होत असताना मूलस्थानापासून विस्थापित झालेल्या आदिवासींना पुनर्स्थापित किंवा त्यांचं पुनर्जीवन करणं महत्त्वाचं होतं, परंतु ते शासनाच्या अखत्यारीमध्ये जर पाहिलं तर निश्चितपणे अनेक आदिम समुदाय किंवा अनेक आदिम जमाती आजही विस्थापित झालेल्या आपल्याला दिसून येतात. हे त्यांच्या अगदी शोषणाची महत्त्वाची कारणं आपल्याला दिसतात.